आज आपण पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. puran शिजवताना काही टिप्स बघणार आहोत. नंतर पोळी भरण्यासाठी जी कणिक मळतो ना ती मळायची कशी, म्हणजे कितीही पातळ पोळी लाटली तरी puran बाहेर येणार नाही, सगळीकडे असं puran पसरल्या जाईल. प्रत्येक ना प्रत्येक पोळी अशी टम्म फुगेल आणि कशी शेकायची ते पण आपण बघणार आहोत, झेलायची कशी आणि सगळीकडे एकसारखं असं puran पसरल्या जाते. या शिजलेल्या पोळीमध्ये खायला मस्त अशी मज्जा येते. असं हे puran आणि puran poli, आहा टेस्टी. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. puran बनवण्यासाठी 1 ग्लास चना डाळ घेतलेली आहे. 4 जणांना पुरेसं होतं. ही चना डाळ आहे, हिला छान अशी स्वच्छ निवडून घ्यायची. कितीही स्वच्छ दिसत असली तरी हिला एकदा निवडून घ्यायचं. काडी राहू शकते, गोटा राहू शकते छोटंसा. नंतर याला एका गंजामध्ये टाकलेलं आहे आणि आत्ता याला 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे जे पाणी आहे मी गंजामध्ये साठवत आहे, त्याचा मी समोर तुम्हाला यूज सांगते. डाळ छान स्वच्छ धुवून झालेली आहे. आता याला असाच्या असा गंज तुम्ही कुकरमध्ये मांडू शकता. खाली बुडाला पाणी ठेवायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकून शिट्ट्या घ्यायच्या. पण मी सहसा कुकरमध्येच मांडत असते, त्यामुळे छान अशी puran शिजल्या जातं. तर आता डाळ धुवून याच्यामध्ये कुकरमध्ये टाकले, तर त्यामध्ये 1 ग्लास डाळ होती तर 2 ग्लास तुम्ही इथे पाणी टाकू शकता. मी 1.75 ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. नंतर इथे तुम्ही कुकरचं झाकण लावून याला हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या घ्या किंवा 1 शिट्टी घ्या. नंतर लो फ्लेमवरती याला 15 ते 20 मिनटं बिलकुल मंद आचेवर शिजवायचं आहे. 15 ते 20 मिनिट छान असं मोहागी शिजू द्यायचं. आता कसं आहे की कधी पण भातमध्ये पाणी जास्त झालं किंवा खिचडीमध्ये किंवा डाळभाजीमध्ये किंवा याच्यामध्ये पुरणामध्ये, तर काय होते की पहिल्या शिट्टीमध्येच असं पाणी बाहेर येते, कुकरचं झाकण खराब होते आणि आतमधलं पाणी म्हणजे असं बाहेर येते. तर काय करायचं, लगेच गॅस बंद करायची आणि 2 मिनटं थांबायचं आणि पुन्हा गॅस ऑन करायची. बिलकुल बाहेर जाणार नाही पाणी. आणि आता बघू शकता जे पण आपण डाळ धुतलेलं पाणी होतं ते मी झाडांना टाकते आणि माझ्या झाडांची ग्रोथ बघू शकता मस्त होते. आता हे धोप्याचे पानं आहे, मस्त असे लागलेले आहे. याची पण रेसिपी आपण बघणार आहोत नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये.
तर बिलकुल मी खत वापरत नाही कोणतं, हे नुसतंच किचनमधून निघालेलं जे राहते त्याचाच वापर करते आणि अशा प्रकारची हेल्दी झाडं आहे, तुम्ही पण असंच करू शकता. आता हे झालं puran इकडे शिजतंय. आता इकडे आपण कणिक मळून घेऊ पोळी भरण्यासाठी. तर 1 वाटी मी कणिक घेतलेली आहे. तर नंतर इथे अर्धा वाटी मला मैदा घ्यायचा आहे. तुम्ही 1 वाटी कणिक आणि 1 वाटी मैदा असंही घेऊ शकता. कणिक ही थोडी चांगली आहे त्यामुळे मी अर्धाच वाटी मैद्याचा यूज करणार आहे. जर कणिक थोडी कणिक नाही म्हणता येणार, पण गहू जर म्हणजे चिकटपणा नसला गव्हाला किंवा कंट्रोलचे वगैरे गहू असले तर तुम्ही 1 वाटी कणिक आणि 1 वाटी मैदा असं घेऊ शकता. मी इथे 1 वाटी कणिक आणि अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार थोडंसं, आणि याला छान असं उंडा मळून घ्यायचा. बघू शकता दिसत असल्याप्रमाणे. नंतर इथे थोडं एक बुटलं मी तेल घेतलेलं आहे आणि याला छान असं मळून घ्यायचं दिसत असल्याप्रमाणे. आणि अशा प्रकारे छान 2 ते 3 मिनटं अशा प्रकारे त्याला आपटून घ्यायचं. मस्त अशा पोळ्या होतात, बिलकुल कडा न कडा फाटत नाही, बिलकुल puran बाहेर येणार नाही असं जर तुम्ही छान मळून घेतली कणिक तर. एकदम टाईट नाही आहे कणिक, कडक नाही आहे, थोडी तिला लुसतच अशी ठेवलेली आहे. नंतर यामध्ये पुन्हा एक बुटलं मी तेल टाकलं होतं, तर आता पुन्हा थोडंसं अर्धा बुटलं वगैरे मी तेल टाकत आहे आणि याला छान पुन्हा असं मळून घ्यायचं. पुन्हा थोडंसं 2 मिनटं तरी याला आपटून घ्यायचं. धुणं आपटतो ना ते माहीत तर असेलच, तर त्यानुसार आपण हे करू शकतो. आणि याला छान आता मळून झाल्यानंतर याला एका वाटीमध्ये ठेवून द्यायचं. एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये खालीसुद्धा थोडंसं तेल टाकायचं म्हणजे चिपकणार नाही. बघू शकता अशा प्रकारे, आणि त्यामध्ये कणिक ठेवून द्यायची. आता याला झाकून ठेवून देऊ आपण, ही मुरत राहते. नंतर थोड्या वेळानंतर कुकर थंड झालेला आहे आणि डाळ शिजली आपली, बघू शकता. मी बरोबर पाणी टाकलेलं होतं, नाही एक्स्ट्रा झालं नाही काही झालं. आणि डाळ बघू शकता अशी मस्त घोटायची सुद्धा हिला गरज नाही, एवढी छान अशी डाळ झालेली आहे. बघू शकता मस्त अशी शिजली आहे आणि थोडंसं त्याला ओलावा पण राहिलेला आहे. नाहीतर काय होते, थोडं कमी पाणी टाकलं की डाळ एकदम शिजल्याही जात नाही आणि अशी लुसलुशीत आपल्याला याला डाळ पाहिजे, तर छान अशा प्रकारे शिजल्या जाते. तुम्ही हे व्यवस्थित अशा प्रकारे शिजवा, शिट्ट्या वगैरे बरोबर होऊ द्या, लो फ्लेमवर शिजवा. आता इथे मी 1 ग्लास डाळ घेतली होती, तर पाऊण ग्लास मी इथे साखर घेतलेली आहे. आमच्याकडे जास्त गोड खात नाही त्यामुळे मी पाऊण ग्लास घेतलेली आहे. तुम्ही इथे एक ग्लास डाळ तर 1 ग्लास साखरसुद्धा इथे घेऊ शकता. कोणी कोणी सव्वा ग्लास म्हणजे एक सव्वा ग्लाससुद्धा साखर घेते.
जे खूप गोड खातात, आमच्याकडे नाही खात, त्यामुळे मी थोडीच घेतलेली. आणि व्यवस्थित गोड होते, खाल्ल्या जाते, तोंडातल्या तोंडात फिरत नाही puran. नंतर थोडंसं असं मीठ टाकलं, दिसतलं असेल तुम्हाला. नंतर याला छान असं मंद आचेवर, बिलकुल हाय फ्लेम करायची नाही, मीडियम फ्लेम करायची नाही, एकदम लो फ्लेमवर हे छान असं शिजवून घ्यायचं. शिजलेलं आहेच हे, पण पाकास आणायचं आहे आणि एकदम मस्त असं हलवत राहायचं हळूहळू हळू. छान याला असं बबल्स हे बघू शकता तुम्ही, फोफले येतात आणि अशा प्रकारे शिजल्या जाते. आता बघू शकता भरपूर वेळ झाला आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे. साधारण 10 मिनटं तरी मी याला अशाच प्रकारे हलवत राहिलेलं आहे लो फ्लेमवर. तुम्हाला दिसत असेल ते बबल्स येतात, ते अंगावर सुद्धा उडतात कधी, तर हळू व्यवस्थित सावधानीने बघू शकता जास्तीत जास्त puran असे शिजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे विलायची आणि जायफळ. त्याने मस्त असा फ्लेवर येतो. जायफळनी पचायला हलकं जाते, पुरणाची जाळ थोडी जड असते पचायला, त्यामुळे थोडं जायफळ जास्तच टाकायचं, पचायला हलकी राहते आणि फ्लेवर खूप छान येतो. तर इथे जायफळचे मी तुकडे घेतलेले आहे आणि ही विलायचीची पावडर आहे, मी पहिलेच बनवून ठेवलेली आहे भरपूर. तर आता जायफळ तुम्ही असं किसणीने किसूनसुद्धा टाकू शकता, पण मी इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेते आणि मग ते तुम्हाला दाखवते. बघू शकता कुटून झालेलं आहे. त्या विलायचीच्या वाटीमध्ये, विलायची पावडरच्या वाटीमध्ये मी टाकून घेते. आता पुरणसुद्धा इकडे मस्त जायफळ ठेचतपर्यंत छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये विलायची आणि जायफळचं पावडर टाकून द्यायचं आणि छान पुन्हा एकदा एखादी मिनिटभर पुन्हा लो फ्लेमवर छान मस्त हलवून घ्यायचं. शेवटी टाकायचं जायफळ आणि विलायची पावडर. आहा, मस्त puran एकदम रेडी आहे. आता काय करायचं, याला पुरणाची चाळणी किंवा पुरणाची मशीन असेल ना, त्यामध्ये तुम्ही हे छान असं घोटून घ्या. आता मी इथे खाली एक गंज घेतलेला आहे, तो गंज थोडा छोटा पडला, मोठा गंज नव्हता तर, आणि चाळणी मोठी झाली, तर त्या चाळणीवर टाकायचं. ही puran गाळायची चाळणी आहे, तर हे भरपूरशा आपल्या किचनमध्ये यूजमध्ये येते आणि puran गाळण्यासाठी खूप मस्त आहे, एकदम इझिली मार्केटला अवेलेबल होते. आता हे घोटण्यासाठी बघू शकता ग्लास जो पहिले दाखवला तो नाही घ्यायचा, आतमधून खोल आहे, असा चपटा असलेला प्लेन असलेलाच ग्लास किंवा वाटीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. वाटी घेतली तर हाताला लासेल म्हणून मी असा लांब ग्लास घेतलेला आहे आणि मस्तपैकी असं त्याला घोटून घ्यायचं. पटापट करायचं हे प्रोसिजर, नाहीतर मग थंड होऊन जाते puran, मग घोटल्या जाणार नाही, कारण की पाकास आणलेलं असते त्यामुळे. आता सगळं puran मस्त असं घोटून झालेलं आहे किंवा बारीक करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता सगळं इकडून तिकडून थोडंसं आवरसावर करून घ्यायचं आणि मस्त एकदा पुन्हा मिक्स करायचं, कारण की जेव्हा गरम राहते तर सगळं मॉइश्चर खाली राहते त्याचं, त्यामुळे पुन्हा सगळं एकदा मिक्स करायचं. आता इकडे लगेच हे भांडे धुवून टाकायचे, कारण की मग ते कडक आले की कंटाळा येते. थोडं वेळ puran राहू द्यायचं बाजूला आणि पटकन बघू शकता 1-2 मिनिटातच पटकन धुवून झाली. कुकरसुद्धा तसंच पटापट हे घासून घ्यायचं. नंतर इकडे कणिक मस्त आपली मुरलेली आहे आणि इकडे पुरणसुद्धा रेडी आहे. चला मग आता पुरणाच्या पोळ्या बनवूया. तर एक छोटासा उंडा घ्यायचा, बघू शकता तुम्ही, काही लाटायची वगैरे गरज नाही त्याला, असंच हाताने म्हणजे उंडा, छोटीशी पोळी लाटायची गरज नाही. छोटासा उंडा घ्यायचा जेवढा आपल्याला लागतो आणि मग थोडासा पुरणाचा गोळा त्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचं. अशा प्रकारचा तो उंडा मळून घ्यायचा जेवढा आपल्याला गोल म्हणजे गोल लागत आहे तेवढा, आणि त्या कणकीच्या उंड्यावर टाकून द्यायचा. बघू शकता आता तेलाचा हात तुम्ही इथे घेऊ शकता किंवा घोळण किंवा कणिक हाताला लावून सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर बघू शकता इथे अशा प्रकारे भरायचं आहे. एका बोटाने इकडून दाबायचं आहे आणि इकडे अंगठ्याने इकडे puran दाबायचं आहे आणि इकडच्या गादीने बघू शकता इकडून अशा प्रकारे पुरणाची पोळी भरून घ्यायची आहे. तुम्ही मागे नसल समजलं पुन्हा मागे जाऊन इथे बघू शकता. तर एकदम सोपी आहे, बिलकुल puran फाटत नाही, समोरून निघत नाही आणि मस्तपैकी त्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आणि थोडंसं हाताने थोडीशी चकती अशी बनवायची. नंतर थोडासा मैदा टाकून किंवा कणिक टाकून तुम्ही सुद्धा इथे असं अलगद हळूवार हाताने लाटायचं, बिलकुल असं प्रेशर देऊन नाही लाटायचं त्याला, आणि हळूवार हाताने लाटा. बिलकुल जेवढी तुम्हाला पातळ करायची आहे ना तेवढी तुम्ही हिला पातळ करू शकता, बिलकुल फाटणार नाही, फक्त हळूवार हाताने लाटायची. एक नंबर अशी पोळी होते. पण मला असं वाटते की puran थोडंसं कमी भरलं ना आणि उंडा थोडासा कमी भरला तर पोळी छोटी होईल, तर छान अशी शेकल्या जाते. तर तुम्ही छोटीच पोळी वगैरे अशी लाटा, म्हणजे puran कमी घ्या, कणकीचा उंडा छोटा घ्या. बघू शकता आहा काय पुरणाची पोळी दिसत आहे, वा. आता इकडे तावा गरम करायला ठेवलेला होता. तावा गरम झाला की गॅसची फ्लेम एकदम लो करायची, बिलकुल मंद आच करायची. नंतर इथे थोडंसं तेल घेतलं आणि असं सराट्याने पसरवून घ्यायचं आणि त्यावर अशा प्रकारे अलगद हळूवार हाताने पोळी टाकून घ्यायची. आता मी पुन्हा सांगते, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची अशा वेळेस, तावा आधीच तापलेला असतो. नंतर थोडंसं आजूबाजूनी तेल टाकायचं आणि एक 15 मिनिट सेकंद वगैरे बिलकुल त्याला हलवायचं नाही. नंतर कडा थोड्याशा अशा हलक्या करून घ्यायच्या आणि अशा प्रकारे पलटवून घ्यायची. मस्त अशी पलटल्या जाते, सराटाही लावायची गरज नाही. बघू शकता तुम्ही, आहा तर आणि मग आता पुन्हा थोडंसं तेल, म्हणजे असंच मी जास्त टाकलेलं नाही, बघू शकता तुम्ही, सराट्यानेच टाकलेलं आहे. तर कडाकडाने टाकून घ्यायचं आणि बस हिला आता ती फुलते छान अशी, कारण की puran आतमधलं शिजलेलंच आहे, फक्त आपल्याला पोळी बाहेरची शेकायची आहे. आणि मस्त असं puran बघू शकता. आहा, प्रत्येक ना प्रत्येक पोळी अशी टम्म फुगते आणि ही गरमागरमच खायची मस्त अशी तूप टाकून. आहा, पोळी एकदम शिजून रेडी आहे. पुन्हा तिला थोडीशी पलटी करायची आणि जर कुठे तेल लागलं नसेल तर तेल लावून घ्यायचं. आहा, बघू शकता. आणि पटकन पोळी हे शिजल्या जाते, कारण की पोळीची लेअर पातळ असते. आणि आहा, तूप टाकायचं गरमागरम पोळीसोबत छान लागते तुपासोबत. तर बघू शकता, एक उंडा पुन्हा भरून दाखवते. तर एका बोटाने इकडे हे दाबायचं, अंगठ्याने puran दाबायचं आणि हे गादी जी आहे ना आपल्या हाताची, त्याने हे इकडला साईड दाबला जातो, म्हणजे puran आतमध्ये जातं, एक्स्ट्रा कणिक वरती येते. असं प्रकारे पोळ्या म्हणजे उंडा भरून घ्यायचा, puran भरून घ्यायचं कणकेमध्ये आणि बस त्याचा जो शेंडा आहे तो दाबून घ्यायचा, असं गोल करायचं आणि याला घोळण लावून मस्त असं लाटून घ्यायचं. आहा, आणि मस्त अशा प्रत्येक ना प्रत्येक पोळ्या अशा टम्म फुगतात, खूप मस्त अशा. आहा, काय जबरदस्त. तुम्ही हे सगळं बघू शकता, दोन झालेले आहेत. आणि यावर puran हे तूप टाकायचं. तुम्ही याच्यासोबत जर कढी असली ना तर अजून मस्त लागते. तर अशा प्रकारच्या पोळ्या तुम्ही नक्की ट्राय करा. आहा हा हा, जबरदस्त, खूप मस्त लागते. तर पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर त्यासाठी thank you आणि नक्की ट्राय करा. होळीला तुम्ही नक्कीच कराल हे माहीत आहे. तर अशा प्रकारचं puran तुम्ही करून बघा, परफेक्ट होते.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि नमस्कार.